मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल आक्षेपार्ह, अश्लील भाषेत जातीय तेढ निर्माण करण्याचे महिलेचे विधान. बीडमधील माजलगावच्या महिलेने व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यासाठी शिवसेना महिला धडकल्या कोळसेवाडी पोलीस ठाण्यात. 26 जानेवारी रोजी मराठा आरक्षण आंदोलन समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे लाखो मराठा समाज बांधवांसह मुंबईत आले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः त्यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्या मान्य करीत GRची प्रत त्यांच्याकडे सुपूर्द केली. यानंतर बीड जिल्ह्यातील एका महिलेने फेसबुकवर लाईव्ह व्हिडिओ करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात शिवराळ भाषा, अतिशय खालच्या पातळीचे भाषा बोलून व्हिडिओ बनवले. या महिलेविरोधात बीड जिल्ह्यातील माजलगाव पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला असून महाराष्ट्रात त्याच्या प्रतिक्रिया उमटायला लागल्यात. ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. यामुळे शिवसेनेच्या महिला आघाडीने आक्रमक पवित्रा घेत कोळसेवाडी पोलीस ठाण्यात धडक घेतली. महिलेचा व्हिडिओ वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र शिरसाट यांना दाखवत गुन्हा दाखल करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने पोलिसांना निवेदनही देण्यात आलं. यानुसार कोळसेवाडी पोलिसांनी संपूर्ण व्हिडिओची पडताळणी करून गीता पितळे या महिलेविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या दरम्यान शिवसेनेच्या कल्याणपूर्व उपशहर संघटक सनम शेख, कल्याणपूर्व विधानसभा प्रमुख भारती जाधव, उपशहर प्रमुख वंदना तांबे, विभाग प्रमुख सुजाता शिंदे, नशीमा शेख, शाखा प्रमुख निर्मला नवाळे, उपशाखा प्रमुख जेतून कच्ची, मेघा राणे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष कल्याण शहर प्रमुख चंद्रसेन सोनावळे, शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष कल्याण शहर संपर्क प्रमुख डॉक्टर प्रमोद बैरागी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
कल्याण पूर्व उपशहर संघटक आहे सनम शेख. आज आम्ही या कोळशेवाडी पोलीस स्टेशनसाठी मध्ये या ठिकाणी यासाठी आलो की बीड जिल्ह्यामध्ये गीता विठ्ठल पितळे या मूर्खबाईने एवढ्या खालच्या लेवलला महाराष्ट्रांच्या मुख्यमंत्री आणि जरांगे पाटील यांच्याबद्दल अपशब्द बोलले गेलेली आहे, एवढ्या अश्लील शिवेगाळ दिलेले आहे. एवढ्या खालच्या थराला जाऊन तिने असं शब्द बोलायला पाहिजे नव्हते. तिला काय माहिती आरक्षणाच्या बद्दल? आरक्षण हे सर्वांना मिळायला पाहिजे होतं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये ते देणारच होते, सर्वांना आरक्षण देणार होते, पण त्यावेळी काही लोकांना नको होतं म्हणून ते दिल्या गेलं नव्हतं. आज मुख्यमंत्री साहेबांनी ज्या वेळेला हा मराठा समाज रस्त्यावर उतरला, जरांगे पाटलांनी त्याच्यासाठी उपोषण केलं, म्हणून साहेबांनी हा निर्णय घेतला आणि त्या लोकांचं समाधान केलं, त्यांना आरक्षण दिलं. या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे 18 पगड जाती धर्मांचे मावळे आम्ही सर्वप्रथम म्हटलं तर ह्या महिलेनी जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न केलेला आहे. त्या भारत देशामध्ये आपण सर्व भारतीय आहोत. कुठल्याही जातीवाचक कोणी कोणाला शिवीगाळ करू नये. आपण सर्वप्रथम एक भारतीय आहोत. ह्या महिलेने खालच्या तऱ्हेला जाऊन आमच्या मुख्यमंत्री साहेबांना आज जेव्हापासून मुख्यमंत्री पदाचा कारभार हातामध्ये घेतला एकनाथ शिंदे साहेबांनी, सर्वसामान्य जनतेचा नाथ म्हणून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे सुटतील ह्याच्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आमचे खासदार या कल्याण पूर्वेमध्ये म्हणू नका किंवा महाराष्ट्रामध्ये कुठलाही प्रश्न ते सोडवत आहेत. तर हॉस्पिटलचे प्रश्न असू द्या, महिला बचत गटाचे प्रश्न असू द्या, या महिलांसाठी सर्वसामान्य माणसासाठी काय चांगला उपक्रम करता येईल ह्याचे प्रयत्न करतायत. आणि ह्या मूर्खबाईने आमच्या जर मुख्यमंत्र्यांना जर ही शिवेगाळ करत असेल तर हिला चेचल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत आणि आम्ही हिला कायद्याने हिला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.